उन्हाळ्याचे दिवस असताना पाऊस आलाय आणि यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. निसर्गाच्या या लहरी वागण्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या कपाळावर आठी स्पष्ट दिसते आहे. आता आपल्या समोर जी दृश्य येत आहेत ती अकोल्यातली आहेत. निसर्गाच्या लहरी वागण्यामुळे इथल्या केळी उत्पादकांच्या मध्ये चिंतेचं वातावरण आहे. हाती आलेलं पीक जमिनीवर कोसळलंय. अनेक केळी बागा उद्ध्वस्त झाल्या आहेत. यामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई आता कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय.
केळी पीक लावलेलं होतं, 7,500 रोप आहे माझं. काल रात्री अवकाळी पाऊस, वारा उधाण याच्यामुळे माझं 1,500 रोप नष्ट झालेलं आहे. कारण की हे व्यापारी घेऊ बी नाही शकत, कारण की कोल्ड स्टोरेजला लावल्यानंतर हे काळं पडते. त्याच्यामुळे व्यापारी सकाळीच व्यापाऱ्याचा फोन आला होता मला की भाऊ आम्ही काही येऊ शकत नाही, तुमच्या इकडे वारा उधाण झालेला आहे. कारण की तो माल आम्ही नेऊन काहीच करू शकत नाही, कारण की ग्राहक तो 2 रुपयाने घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही येऊ शकत नाही. तुम्ही दुसरा व्यापारी असेल त्याला देऊ शकता.